श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी सुंदर सोपे मराठीउखाणे घेऊन आलेली आहे. तर हे उखाणे अतिशय सुंदर आहेत, ऐकायलाही अतिशय सुंदर आणि आपल्याला पाठ करायला देखील अतिशय सोपे आहेत. तर हे उखाणे पाहण्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. नऊवारी साडीवर शोभते ठुशी, रस्ता अडवताय नणंदबाई. नऊवारी साडीवर शोभते ठुशी, रस्ता अडवताय नणंदबाई. तर टिंबटिंब रावांसोबत तर टिंबटिंब रावांसोबत गृहप्रवेश करू तरी कशी. वटपौर्णिमेला भरते सुवासनीची ओटी. वटपौर्णिमेला भरते सुवासनीची ओटी, टिंबटिंब रावांचं नाव माझ्या सदा ओठी. तुळस डोलते वृंदावनात, तुळस डोलते वृंदावनात, माझ्या टिंबटिंबरावांचं नाव घेते, ते आहेत माझ्या दिलाचे राजा. दार उघडून गेले आत, खोल्यात खोल्या सात. दार उघडून गेले आत, खोल्यात खोल्या सात. ताटात घेते लाडू, लाडूत लाडू केली खूण. ताटात घेतले लाडू, लाडूत लाडू केली खूण. टिंबटिंबरावांचं नाव घेते, टिंबटिंब यांची सून. नीलवर्णी आकाशात चंद्र लपलाय ढगात. नीलवर्णी आकाशात चंद्र लपलाय ढगात. टिंबटिंबरावांची पत्नी होऊन धन्य झाले या जगात. सप्तपदीच्या सात पावलांत भरलाय सुंदर अर्थ. सप्तपदीच्या सात पावलात भरला सुंदर अर्थ. टिंबटिंबराव पती मिळाले, जीवन झाले कृतार्थ. नीलवर्णी आकाशातून पडल्या पावसाच्या सरी. नीलवर्णी आकाशातून पडल्या पावसाच्या सरी. टिंबटिंबरावांचं नाव घेते, टिंबटिंब यांच्या घरी. निळे निळे डोंगर, हिरवे हिरवे रान. निळे निळे डोंगर, हिरवे हिरवे रान. टिंबटिंबरावांचं नाव घेऊन राखते सर्वांचा मान. आशीर्वाद घेतला मातेचा, निरोप घेतला पित्याचा. आशीर्वाद घेतला मातेचा, निरोप घेतला पित्याचा. टिंबटिंबरावांचा आणि माझा संसार आहे सुखाचा. तर उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन अस आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.